इंग्लिश न येताही मी राज्याचा बजेट सादर करतो, युगेंद्रनं साधा टिंब काढून दाखवावं असा सनसनीत टोला अजित पवारांनी युगेंद्र पवार यांना लगावला होता. यावर रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली असून अजितदादा भाजपसोबत गेल्यापासून त्यांच्या बजेटमध्ये शिस्त राहिलेली नाही. इंग्लिश हा विषय एवढा महत्त्वाचा नसला पण बजेट मांडत असताना शिस्त फार महत्त्वाची असते. पण आज त्या बजेटमध्ये बेशिस्तपणा का आला तर भाजपसोबत गेल्यामुळे आला. संगतच जर बेशिस्त असेल तर त्याचा इम्पॅक्ट बजेटवर आला असे आपल्याला म्हणावे लागेल. संगतच जर बेशिस्त असेल तर त्याचा इम्पॅक्ट बजेटवर आला असे आपल्याला म्हणावे लागेल, असा टोला रोहित पवारांनी लगावला.
बजेट सादर केलं, युगेंद्रला साधा टिंब देखील काढता येत नाही, त्यांना काढून दाखवा असं अजित पवारांनी म्हटलं आहे.
अजितदादा जेव्हा पूर्वी बजेट मांडत होते त्या बजेटला शिस्त होती, पण भाजपबरोबर गेल्यानंतर जे बजेट अजितदादांनी मांडलेलं आहे त्याला कुठलीही शिस्त राहिलेली नाही. इंग्लिश हा विषय एवढा महत्त्वाचा नसला पण जेव्हा आपण तिथं फायनान्स मिनिस्टर असतो, जेव्हा आपण तिथं एखादं बजेट मांडत असतो, पूर्वी दादा हेच म्हणायचं असतं की शिस्त असणं फार महत्त्वाचं आहे, पण आज बेशिस्तपणा त्या बजेटमध्ये का आला आहे तर भाजपमुळे आला आहे. आता संगतच तशी असेल, संगतच जर बेशिस्त असेल, काही प्रमाणात त्याचा impact.
Sunil Kawale, the Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.